आज ऑर्किड येथे राजकुमार कावडिया म्हणून आहेत, यांचा मृत्यू झालेला आहे. नेमका काय प्रकार आहे?
ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे MLC प्राप्त झालेली आहे. त्याबाबत आम्ही स्वतः जाऊन तेथे खात्री केलेली आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे.
सर, मृतदेहाच्या खिशात किंवा कुठे काही चिठ्ठी, मोबाईल वगैरे काही सापडलं?
असं काही एक मिळून आलेलं नाही आणि त्या तपास चालू आहे.
कुटुंबियांचं काही म्हणणं?
कुटुंबियांकडे चौकशी केलेली आहे, त्यांनी याबाबत अशी कोणतीही तक्रार केलेली नाही.
तर कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की त्यांना छातीत दुखून आलं, त्यानंतर अस्वस्थ वाटल्यानंतर रुग्णालयात दाखल केलं. तुम्ही म्हणताय की त्यांनी पॉयझन घेतलेलं होतं, नेमकी वस्तुस्थिती काय?
आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत. त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले.
तर त्यांनी विष का घेतलं त्या संदर्भात काही चौकशी करण्यात आली का प्रायमरी?
त्याची आता चौकशी सुरू आहे.
या साऱ्या प्रकरणासंदर्भात एक अशी चर्चा आहे सर की त्यांच्या शैक्षणिक संस्थांची जी काही चौकशी सुरू होती किंवा जे काही इलिगल बांधकाम त्यांच्या शैक्षणिक संस्थांचं होतं त्या संदर्भात ते तणावात होते आणि त्या तणावातून त्यांनी आत्महत्या केली असं काही समोर येत आहे?
नाही, त्याबाबत मला काही माहिती नाही.
तर त्यांचे जामनेर तालुक्यातले पळासखेडा इथली जी अतिक्रमित जी इमारत आहे तर त्याच्यावरती पण हातोडा पडणार होता. प्रशासनाने तसे आदेश काढलेले आहेत की ती उद्या ती तोडली जाणार होती आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी एक दिवस आधीच ही आत्महत्या केली. तर ते तणावात होते, ते कारण असू शकतं. काही माहिती अशा?
नाही, त्या घटनेबाबत मला काही एक माहिती नाही.
बरं सर, त्यांनी नेमकं कुठे विषप्राशन केलं?
ते आज मेहरून तलाव जो आहे त्याचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी विषप्राशन केलेलं आहे.
त्यांना नेमकं कोणी नेलं हॉस्पिटल?
त्यांच्या मुलीने नेलेलं आहे.
त्यांना कसं माहिती मिळाली?
त्यांच्या मुलीला एका त्यांच्या मित्रांचा फोन आलेला होता. ते वडिलांनी फोन केलेला आहे की ते थोडे अस्वस्थ आहेत आणि तू पटकन जा, म्हणून ती मुलगी तिथे जवळच राहत असल्याने ती पटकन तिथे गेली आणि वडिलांना तत्काळ तिने हॉस्पिटल ऑर्किड येथे ॲडमिट केलेलं आहे.
म्हणजे राजू गावडे यांनी मित्राला फोन केला होता.
असं त्यांचे सांगणे आहे. अजून अधिक सखोल चौकशी करणे बाकी आहे.
तर ते मागील गुन्ह्यांमध्ये जे होते तर ते फरार होते अशी पण माहिती मिळते.
मागील गुन्ह्याबाबत मला काही एक माहिती
ठीक आहे.
सर, काही सुसाईड नोट वगैरे आतापर्यंत मिळाली?
नाही, असा काही प्रकार मिळून आलेला नाही.
तर कुटुंबियांनी काही कोणावर शंका व्यक्त केली आहे किंवा काय तसं जबाब आलंय का?
कुटुंबियांकडे आम्ही चौकशी केलेली आहे, त्यांनी अशी कोणतीही तक्रार अगर संशय व्यक्त केलेला नाही.
दादा, नेमकी काय घटना घडलेली आहे?
माझे सासरे फादर इन लॉ राजकुमारजी कावडिया आज सकाळी एक्सपायर झाले. सिव्हिअर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते.
कसला स्ट्रोक होता तो? कसला स्ट्रोक?
हार्ट अटॅकचाच म्हणताय.
दादा, कुठे हार्ट अटॅक आलेला होता त्यांना? हा तुमच्या
नेमकी तुम्हाला काय माहिती आहे?
अटॅक नाही, अस्वस्थ होते. सकाळी मी पिक केलं त्यांना, दवाखान्यात घेऊन आलो. डॉक्टर म्हणे सिव्हिअर स्ट्रोक आहे. मग इथे आल्यावर थोड्या वेळात ते एक्सपायर झाले.
कुठून पिकअप केला होता आपण?
त्यांना कुठून पिक केलं?
आम्ही राहतो शिरसोली रोड, श्री श्री लेक प्राईडवर. त्याच्या बाहेर परिसर आहे मेहरून तलाव. सकाळी वॉकला गेले होते ते. आमचे डॉक्टर काका आहेत, डॉक्टर बसे, त्यांचा फोन आला की पप्पांना बघा कुठे गेले ते. फोनवर बोलणं झालं होतं I think. बरे वाटत नाही त्यांना तब्येत, बघा कुठे ते खाली. रोज जाता त्या शेड्यूलप्रमाणे तिकडे गेले होते, तिथेच भेटले. कसं तरी होतंय म्हणे, घाम पण आला होता, थोडंसं वाटलं अनइझी. तिथं सकाळी 5:30, 6, 6, 6:30 वाजले असतील, तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो.
त्यांना कसला त्रास होता?
तर एक चर्चा अशी आहे
कसला त्रास होता त्यांना?
त्रास असंच नाही, पण अनइझिनेस होतं. रात्री पण बेचैनी होती. झोपायच्या वेळेस ॲसिडिटीची गोळी घेतली, म्हटलं ठीक आहे सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित.
त्यांचा व्यवसाय काय होता दादा?
व्यापारी होते, किराणा मालाचा व्यवसाय.
अजून कॉलेज वगैरे?
शैक्षणिक संस्थांचे चेअरमन होते,
शिक्षण संस्थांचा काय विषय होता?
शैक्षणिक संस्थेच्या बॉडीवर होते ते, पण ते शेवटच्या टप्प्यात होतं, बऱ्यापैकी निसरून गेलं होतं, बिल झालेले होते. त्या फ्रंटवर एवढं काही विषय नाही.
पण आता अध्यक्ष नव्हते.
बॉडीवर होते, टॉप 3मध्ये होते ते.
दादा, एक चर्चा अशी आहे की शैक्षणिक संस्थेचा जो काही वाद चाललेला आहे त्यामुळे ते टेन्शनमध्ये होते आणि त्यातून ही घटना घडली.
ते
काही तथ्य आहे का त्याच्यात?
शैक्षणिक संस्थेचा थोडासा विषय आहे, टेन्शनचा तर तो भाग आहेच, पण मेन एकंदरीत पैशाचा काय असू शकतं, लोकांकडनं कुठे घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे.
कर्ज होतं त्यांच्यावर?
आणि
कर्जाचं नाही, लोकांकडचं घेणं येत नव्हतं, कर्जाचं काही हे नाही त्याच्यात.
दादा, दुसरी एक अशी चर्चा आहे की त्यांनी विष प्राशन केलेलं होतं, त्यात ती तथ्य आहे का?
मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे.
डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना इथं आणलं, दवाखान्यात आणलं होतं ऑर्किडला, ज्यावेळेस त्यांनी विष प्राशन केलेलं होतं त्यांच्या मुलाशी मुलीशी बोललेलं होतं ते.
डॉक्टरांचं मत.
नाही, मी होतो सोबत, मुलगी माझी वाईफ पण होती सोबत, दोघं होतो. 20च्या असंच काही चर्चा नाही. त्यांनी इमिजिएट जे काही असतं अटॅक नंतर, स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली.
पण डॉक्टरांचं म्हणणं विष प्राशन केलेलं.
मग आता ते रिपोर्टमध्ये समजेल, असंच त्याची कल्पना नाही.
तर शैक्षणिक संस्थेच्या वादासंदर्भात कुटुंबियांशी त्यांनी काही शेअर केलं होतं का, की असा असा वाद आहे, या संदर्भात थोडं टेन्शन आहे?
कोणत्या
शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनचंच काम होतं, पण त्या फ्रंटवर ॲज सच काही नाही, ते शेवटच्या टप्प्यात होतं, ते विषय क्लिअरच होत झालेले समजा.
कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय होता?
प्रकाश चंद जैन,
कुठं आले?
उद्या त्या संस्थेवर कारवाई होणार होती, इमारत पाडली जाणार होती, त्याचा तणाव होता.
जामनेर. त्याची आयडिया नाही ॲज सच काय लेवलवर कोणता विषय आहे,
प्रांताधिकाऱ्यांनी ते आदेश जे आहेत इमारत पाडल्याचे ते काढलेले होते आणि उद्या तिथं हातोडा पडणार होता अशी माहिती समोर.
त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला.
आपलं नाव?
तुमचं काय नाव दादा?
दादा, त्यांना काही फोन वगैरे यायचे, खूप स्ट्रेसमध्ये राहायचे अशी देखील चर्चा आली.
तन्मय दिनेश भंडारी. फोन तर नाही विषय, स्ट्रेस तर होता. तन्मय दिनेश भंडारी.